जिजाऊंच्या लेकी.
मोहन न्यूज चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या ठळक बातम्या. शिवरायांच्या पाचशे कोटी रुपये खर्च करून बनवलेला अश्वरूढ पुतळा अवघ्या दोनशे सव्वीस दिवसात कोसळला. बदलापुरात अल्पवयीन मुलीवर अत्याचार. सरकार स्थापनेसाठी फोडाफोडीचे राजकारण. मणिपुरात महिलांना अन्यायकारक स्थितीत जगावे लागत आहे. या महिन्यात महिलांना अत्याचाराच्या एकूण पस्तीस घटना समोर. जातीबाह्य विवाह केला म्हणून वडिलांकडून मुलीची हत्या.
नऊवारी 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 नऊवारी. माथे पे चंद्रकोर, जबान खारी खारी चाय के साथ, वैसे ही मैं और मेरी नऊवारी. शब्दों से कूल हॉट रेड मेरी सारी खारी चाय के साथ, वैसे ही मैं और मेरी नऊवारी. पूर्ण प्रभाव हृदयात मिळतो राव, वडापावचे दिवाने फ्युचर मुंबई कर डाव. माऊलीचा हात डोक्यावर लावू नका, डोक्यावर ठेवले डोक टोंगळ्यावर, स्वप्नात घालतात मान्यावर, मांडल्यावर माणसाचा मानाचा मुजरा. गोजेरी गोड गमल्यात गमला तो गजरा, चंदेरी फ्लो छान सविस्कर चकल्या, तुम्हाला तुमच्या ताटात वाढून पण टाकल्या. स्वाद संपूर्ण हिपहॉप पण कानाला खडा, मराठी रॅप सुनने को जुई खडा, ओतला मी नक्षावर मराठी सडा, बोले बीट पे बीट करे ऐ चला वळा. माथे पे चंद्रकोर, जबान खारी खारी चाय के साथ, वैसे ही मैं और मेरी नऊवारी. शब्दों से कूल हॉट रेड मेरी सारी खारी चाय के साथ, वैसे ही मैं और मेरी नऊवारी. नऊवारी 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 नऊवारी.
ए ए अगं ए, कसलं तुझं हे रॅप? नऊवारी साडी असला कुठे रॅप असतो का?
अय, कलेला प्रोत्साहन दे. काय तुला काय कळणार एका कलाकाराच्या मनात काय चाललंय ते?
अगं फ्रीडम म्हणजे कमी कपडे घालणे, हॉटेलिंग करणे, आई वडिलांना उलट बोलणे, रात्री दारू पिणे, असलं असतं का?
मग काय, पहाटे उठून व्यायाम करू, दिव्याच्या अंधारात अभ्यास करून कलेक्टर बनू, एक वेळचं जेवण करून पतिव्रता नारी बनू? अरे आम्ही आधुनिक जगाच्या महिला आहोत. हवं तसं जगणार, विमान उडवणार आणि गाणी म्हणणार.
खरंय. आणि बॉयफ्रेंडला खचून बोर पण करणार. अगं एवढं लांब आपण जंगलात फिरायला आलोय, ते काय तुझं रॅप सॉन्ग आहे ते ऐकायला नाही हा?
अरे मला निसर्गाच्या सानिध्यात आलं ना की छान छान सुचायला लागतं.
हे असं नऊवारी साडी. <laughs>
मग जे आहे ते आहे.
अगं ए ऐक ना, चल ना आपण काहीतरी रोमॅन्टिक करू. हा अगं इथं कोणच नाहीये बघायला, इतक्या लांब आलो ना आपण तर काहीतरी फायदा होऊ दे ना.
तुझं ते रॅप नंतर करू आपण. चल ना, पहिलं आपल्या दोघांमधलं गॅप मिटवायचं बघू.
ए हे बघ, हे सगळं लग्नानंतर. मला आता नाही आवडणार हा. मी आधुनिक विचाराचे आहे, याचा अर्थ असा नाही की मी उपलब्ध आहे, समजलं? चल, मला थांबायचं नाही इथे.
अय, एवढं दोनशे रुपयाचं पेट्रोल टाकले गाडीत, चारशे रुपयांचं एकटीनं खाल्लंस. ते काय तुझा रॅप सॉंग ऐकायला खर्च नाही केले मी. मी सांगतो तसं कर, नाहीतर मला जबरदस्ती करायला लावू नको. इथं कोणी येणार नाही वाचवायला तुला. किती आधुनिक झालीस तरी ताकद पुरुषाकडे जास्त असते आणि बाईकडे कमी. आमच्या पायाखालचेच राहणारच तू.
ए हे बघ, पुढे येऊ नकोस हा, नाहीतर मी आरडाओरडा करेन.
कर कर, हवा तेवढा दंग कर. <laughs> इथं तुला वाचवायला एखादा वेडच येऊ शकतो.
परेड एक साथ सावधान, विश्राम, सावधान, विश्राम. जय हिंद, भारत माता की जय जय. <laughs> सगळे एक साथ परेड करेंगे. हाँ हाँ, परेड करेंगे, एक साथ परेड करेंगे. आगे चल, पीछे चल, चल चल, दाएं मुड़, बाएं मुड़, मुड़ मुड़. <laughs> भारत माता की जय. <laughs>
ए अरे, हे कुठून टपकलं मधल्या मधी? ए जा ना बाबा, इथे महत्वाचं काम चालू आहे. चल निघ, हे घे शंभर रुपये, पळ इथून.
शंभर रुपये, शंभर रुपये इमान इकेल तो दहा बापाचा, हा दहा बापाचा. <laughs> इकेल इमान, होईल देशाचं काम तमाम तमाम. आराम हराम. आले येणारा धामांचं मारा. देश शिकून काय ठेवणार तारण? कसं बांधणार स्वराज्याचं तोरण? <laughs> खातो का फुकटचं भात आणि वरण? देश विकणाऱ्या, हे हे देश विकणाऱ्या, आलंय तुझा जवळ महाराज.
ए बाबा निघ आता, नाहीतर मारीन बघ तुला.
देशासाठी मरणार, पोरींची इज्जत वाचवणार, <laughs> नवा नवा भारत घडवणार, भारत मातेला सोन्याने मडवणार, सोन्याने सोन्याने मडवणार. तुला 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 सुळावर चढवणार, तुला सुळावर चढवणार चढवणार चढवणार. शाहू फुले आंबेडकरांचे विचार मांडणार मांडणार, शिवरायांच्या विचारांवर चालणार, मा जिजाऊंचा जय जयकार करणार, मा जिजाऊंचा जय जयकार करणार. <laughs> शिकार गेली हातातून, शिकार गेली हातातून, पोरगी पळाली जंगलातून. पोरगी शिकली, प्रगती झाली, पण पण वासनेची गती नाही थांबली. पुरुषी अहंकाराची नांगी, पुरुषी अहंकाराची नांगी अजून नाही कोणी ठेचली, कोणी नाही ठेचली. हा, स्त्री नाही उपभोगाची वस्तू. कधी कळणार, कधी कळणार ए पुरुषा, कधी कळणार? कमी कपडे घाला, रॅप करा, अजून अजून कसले बी काम करा, नाही म्हणजे नाही. हे लक्षात घे, हे लक्षात घे वेड्या. ठेव शिवरायांचा सन्मान, मा जिजाऊंचा सन्मान, हाच नव्या जगाचा मूलमंत्र. <laughs> हाच हाच मूलमंत्र, हाच मूलमंत्र लक्षात ठेव. <laughs>
रायबा, आपल्या स्वराज्य स्थापनेनंतर या महाराष्ट्र राज्याची काय ही अवस्था, जिथे आया बहिणी सुरक्षित नाहीयेत, गुंडांचे राज्य चौका चौकात आहे, मध्यमवर्गीय मनुष्य कराच्या ओझ्याने वाकलाय, सत्ताधारी परकीयांप्रमाणे अत्याचार करतायत, आपल्या सत्तेच्या लोभापायी सामान्य जनतेला किड्या मुंग्यांप्रमाणे चिरडून टाकतायत. हेच का आपले स्वराज्य? यासाठी केला होता अट्टहास.
मासाहेब, आपण नुसता हुकूम करा, आत्ता खांडोळी करतो एकेकाची.
अन्याय, अत्याचार, अहंकार, सत्ता या विकृत मानवी प्रवृत्ती आहेत. त्या प्रत्येक काळात अस्तित्वात होत्या आणि यापुढेही राहतील. महाभारतात द्रौपदीला भर सभेत खेचून आणणारा आणि तिचे वस्त्र फाडणारा दुशासन असो वा सीतामाईचे अपहरण करणारा रावण असो, ते अगदी कालच्या बदलापूर आणि बंगालच्या घटनेचे गुन्हेगार असू देत, या दृष्ट प्रवृत्ती कालही होत्या, आजही आहेत आणि उद्याही असणार आहेत.
मासाहेब, म्हणजे आमच्या आया बहिणी या पृथ्वी तलावर कधीच सुरक्षित असणार नाहीत. अहो मग काय उपयोग आम्हा मावळ्यांचा? आजवर सगळ्या चळवळी झाल्या, अनेक युद्ध झाली, पण महिलांच्या बाजूने कधी लढा उभारला गेलाच नाही. काहीतरी केलं पाहिजे मासाहेब.
खरंय रायबा, युद्धात अन्याय अत्याचार होतो तो पहिले महिलांवरच. परकीय आक्रमणे झाली तरी त्याच्या पहिल्या बळी महिलाच ठरतात. पण समाज समाज म्हणतो, पण त्या समाजातही अनेक छुपे रावण आहेत. हे आजही महिलांना त्रास देत आहेत, अत्याचार करतायत.
मासाहेब, अहो रांजाच्या पाटलानं बदमल केला म्हणून आपल्या राजांनी त्यांचा हातपाय छाटून त्याचा चौरंग केला. अहो त्यानंतर समाजातला अन्याय कमी झालं, पण आज काय? अहो तरुणाई नशेच्या अंमलाखाली आहे.
रायबा, प्रत्येक अडचणींवर उपाय असतो. प्रत्येक गुन्ह्याला थांबवण्याची ताकद असते लोकांमध्ये. जनतेत जागृती निर्माण करणं गरजेचं आहे आणि यावर उपाय एकच, छत्रपती शासन, गुन्हेगाराला कडक शासन आणि तेही त्वरित. हाच महाराष्ट्र धर्म आहे, हीच आई तुळजाभवानीची इच्छा आहे.
वो नहीं आने वाले, आने वाले, आने वाले। वो बेवफा छलावा थी, छलावा थी, छलावा थी। झूठी खाई थी कसम जो निभाई नहीं, ओ झूठी खाई थी कसम जो निभाई नहीं, झूठी खाई थी कसम जो निभाई नहीं, काटी रात मैंने खेतों में आई नहीं। काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं, ओ काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं। हाँ लेके आया भी मैं घर से रजाई नहीं, लेके आया भी मैं घर से रजाई नहीं। नहीं आई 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 तू तो आई नहीं, ओ नहीं आई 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 तू तो आई नहीं। हो काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं। निकल रही थी मैं तो सच के सवर के, टोका मेरी अम्मा ने आंखें बड़ी करके। ओ, बोले मुझे क्यों रे कहाँ चले कल मोरे, खेतों में कुमारी छोरी जाती नहीं यूं ही। ऐसे लड़के जो खेतों में बुलाते हैं, हाँ ऐसे लड़के जो खेतों में बुलाते हैं, बेटी बनते कभी भी वो जमाई नहीं। काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं। हो ढली जाए रे जवानी इंतजार में।
नहीं बेटा, प्यार में। हाँ
हो ढली जाए रे जवानी तेरे प्यार में, तेरे चक्कर में दूसरी पटाई नहीं, तेरे चक्कर में दूसरी पटाई नहीं, तेरे चक्कर में दूसरी पटाई नहीं।
अरे तीन बार बोल दिया, अब आगे बढ़ो.
काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं, हो काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं। हो नहीं आई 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 तू आई नहीं, हो काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं।
काय ग, आज उशीर कसा?
हो, थोडं काम जास्त होतं.
काम जास्त होतं की कोणावर फिरायला गेली होतीस?
म्हणजे?
म्हणजे एक तर शॉर्ट कपडे घालतेस, बॉस बरोबर फोनवर रात्रभर चॅटिंग सुरू असतं, फेसबुक आणि इन्स्टावर रील करत असतेस, मित्रांना भेटतेस, त्याचबरोबर फिरायलाही जातेस आणि मला सांगतेस काम जास्त होतं.
अहो, एवढं वाटतं तर तुम्ही मला नोकरी करायलाच कशाला लावता? घरी बसून खायला घाला. आणि मी तिथं काम करायला जाते, मजा मारायला नाही. दिवसभराच्या कामातून थकून पाच मिनिटं मोबाईल हातात घेतला तर बिघडलं कुठे हो?
ए, जास्त बोलू नकोस, नाही तर थोबड फोडून ठेवीन.
नवरा समजतो बायकोला फक्त वस्तू उपभोगाची. तिनं नोकरी करावी, पैसा कमवावा, बाकी ती काय कामाची, काय कामाची? याची बायको असो वा सीतारामाची, बळी पडली ना पुरुषी संशयाची. <laughs> चूल मूल काम नोकरी उद्योग आणि अंथरूण एवढंच काय आहे तिचं जग. तिच्या मनाचा विचार होणार कधी? तिच्या मनाचा विचार होणार कधी? तिच्या मनाचा विचार होणार कधी? हा? तिच्या मनाचा विचार होणार कधी? <laughs> तिच्या मनाचा विचार होणार कधी? नाही होत विचार.
ए येड्या, चल निघ इथून, नाहीतर दिल टोले. चल निघ.
थांबा.
कोण तुम्ही?
छत्रपती शासन
म्हणजे?
छत्रपती शिवरायांचे आणि जिजाऊ महासाहेबांचे मावळे आहोत आम्ही. खुद्द शिवरायांनी आता महिला मुक्ती चळवळ हाती घेतली आहे. मा जिजाऊ यांनी ठरवलं आहे की यापुढे या देशात एकाही महिलेवर अन्याय अत्याचार होणार नाही.
नको नको, जा तुम्ही. अहो तुम्ही एक दिवस याल, यांना मारून जाल, पण मला आयुष्यभर यांच्यासोबत संसार करायचंय. पुन्हा कोण येणार आहे मला वाचवायला यांच्या तावडीतून?
काळजी करू नका ताई, आम्ही कायम तत्पर आहोत आपल्या सेवेसाठी. अहो, महिलांनी कपडे कोणते घालावेत, तिला मित्र कोण असावे, कोणाबरोबर गप्पा माराव्यात, अहो हे ठरवण्याचा अधिकार फक्त महिलेला आहे. तुम्ही नवरे म्हणजे तिच्या शरीराचे मालक नाही. महिला काही चुकीची वागत असेल तर त्या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी आपल्याला भारतीय कायदा आहे. तिच्यावर हात उचलण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला? आपण कोणाला जीवनदान देऊ शकत नाही, तसेच कोणाला मारण्याचा अधिकार आपल्याला नाही. आता इथून पुढे महाराष्ट्रात छत्रपती शासन लागू आहे, तेव्हा महिलांवर अत्याचार कराल तर थेट शिवरायांच्या मावळ्यांशी गाठ आहे, लक्षात ठेवा.
तुम्हा बघून तोल माझा गेला, तुम्हा बघून तोल माझा गेला, तुम्ही सावराया गपकन आला. तुम्हा बघून तोल माझा गेला, तुम्ही सावराया गपकन आला. भूल मला पडली, नजर ही जडली, उठाया धार दिला, तुम्ही उठाया धार दिला, तुम्ही उठाया धार दिला न बाई मी आई बज हवाली केला, तुम्ही उठाया धार दिला न बाई मी आई बज हवाली केला. शिरशिरी उठली अंगामध्ये, घालमेल भलती चोरामध्ये, शिरशिरी उठली अंगामध्ये, घालमेल भलती चोरामध्ये, चोळीची गाठ झाली दाट, हळूच सोडवा तिला, चोळीची गाठ झाली.
हळूच सोडवा तिला राया, हळूच सोडवा तिला, तुम्ही हळूच सोडवा तिला न बाई मी ऐवज हवाले केला. राया हळूच सोडवा तिला न बाई मी ऐवज हवाले केला.
खजिन खणखण वाजतोय ग,
मोजा की राया लाजताय का?
साजयो मनात भरलाय ग.
तुमचाच हायत थांबलाय का?
फिरतीचा फड जितायची नड सारखीच हाय तुला मला. फिरतीचा फड जितायची नड सारखीच हाय तुला मला. साऱ्या गावात बोभाटा झाला.
साऱ्या गावात बोभाट झाला न बाई मी ऐवज हवाले केला. साऱ्या गावात बोभाट झाला न बाई मी ऐवज हवाले केला. तुम्ही उठाया आधार दिला न बाई मी ऐवज हवाले केला.
आहाहाहा. अहो बाई, अहो काय तुमची लावणी, काय तुम्ही, अहो काय तुमची आदा. अग ग ग ग ग ग मन एकदम असं खुलून आले बघा. हा हा, मला तुम्ही एवढे आवडले ना, एवढे आवडले ना, हा हा, असं वाटत होतं तुमच्या संग येऊन नाचवच. <laughs>
साहेब साहेब हात सोडा साहेब. अहो हे काय करताय साहेब?
काय करतोय म्हणजे? अगे जे करायला पाहिजे तेच करतोय. अगं तुझ्यासारख्या लय आल्या लय गेल्या.
पण मी त्यातली नाही साहेब, मी जातीवंत कलावंत आहे.
असं? ए जास्त शानपणा करू नको, चल किती पैसे पाहिजे तेवढे बोल. ए माझं मन आलंय तुझ्यावर, हा? आणि एकदा का आमच्या मनात कोणी बसलं ना तर आम्ही सहजासहजी सोडत नाही.
मेल्या मुडद्या हैवाना, हात सोड माझा.
ए नाही सोडत.
आमदाराचा पोरगा असून असली कामं करतोय वय? तुझ्या पैशाची गरज नाही मला.
असं?
असा लय पैका फेकते तुझ्यासारख्यांच्या तोंडावर.
बर बर बर.
बापाच्या जीवावर माज करणारी तुम्ही, तुमच्यासारख्या नराधमांमुळे आजची महिला सुरक्षित नाही हा इथं.
ए जास्त शानपणा करू नको. काय बाबा आमदार आहे माझा आमदार, हा आमच्या समोर वर तोंड करून बोलायचं नाही. चल निघ.
खामोश. जसं स्त्रियांनी आपल्या मर्यादा सांभाळायला हव्यात तशाच त्या पुरुषांनी सुद्धा सांभाळायला हव्यात. व्यसन जसं तिनं केलेलं वाईट तसं पुरुषांनी केलेलंही वाईटच. रात्र रात्र बाहेर हिंडणं जसं धोक्याचं तसं स्त्रियांना रात्री त्रास देणंही तेवढंच चुकीचं. तुम्ही म्हणता की महिलांच्या अंगावर पूर्ण कपडे नसतात म्हणून त्यांच्यावर बलात्कार होतात. अरे मग ज्या तीन चार वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार झाला तिने कोणते अंग प्रदर्शन केलं होतं? बरेचसे बलात्कार हे पाच वर्षाच्या खालील मुलींच्यावरच होतात, तसेच ते वयोवृद्ध महिलांवरही होतात.
त्या कुठं घालतात कमी कपडे? अरे ज्या छोट्या मुलीला अजून शाळा म्हणजे काय ते माहित नाही तर तिच्यावर का होतो बलात्कार? मग ज्या महिला रात्री मद्यधुंद अवस्थेत मित्रांवर विश्वास ठेवून फिरतात त्यांना धोका कायम असतो हे त्यांनाही माहिती असतं. पण पेशंटची सेवा करणारी, रात्रपाळी करणारी महिला असो वा बंदोबस्त करणारी पोलीस भगिनी असो, अरे कोण सुरक्षित आहे का तुमच्या या गिधाडी वासनेपासून? प्रत्येक वेळी अन्याय अत्याचार करायचा आणि महिलेला दोष द्यायचा बंद करा आता. आपल्या मुलांवर चांगले संस्कार करा. महिला म्हणजे उपभोग घेण्याची वस्तू हा समज आता डोक्यातून काढून टाका. तिने कोणतेही कपडे घालू द्या, तो तिचा अधिकार आहे. ती किती वाजता बाहेर पडो, ती कोणतेही काम करत असो, पोटा पाण्यासाठी की घरकाम करो वा पायलट असो, नाही म्हणजे नाही.
रायबा, या नराधमाला आत्ताच्या आत्ता पकडून याचे हातपाय छाटून याचा चौरंग करा.
माफ करा, माफ करा, माफ करा बासाहेब, माफ करा.
खामोश! आमचं नावही घेऊ नका आपल्या तोंडून. अरे नुसती दाढी वाढवली आणि कपाळावर चंद्रकोर लावली म्हणजे कोणी जिजाऊंचा शिवबा होत नाही. अरे कायद्याचे रक्षक ना रे तुम्ही. तुमच्या आया बहिणींवर कोणी हात टाकला तर तुम्ही असं गप्प बसणार का? गप्प बसणं बंद करा. किती दिवस नुसती बघ्यांची भूमिका घेणार? शिवबा जन्माला यावा, पण तो दुसऱ्यांच्या घरात. अरे तुमच्यामधून का निर्माण होत नाही एखादा शिवबा, एखादा शंभू राजा? असेच गप्प बसून बघत बसाल तर हा पुरुषी अहंकार समाजातल्या स्त्रियांचा घात केल्याशिवाय राहणार नाही. ज्या स्त्रिया पोटापाण्यासाठी हा नृत्याचा व्यवसाय करतात त्यांनीही लक्षात ठेवावं की आपण घरंदाज लावणी सादर करावी, उत्तेजक भडक नृत्य नाही. आणि स्त्रियांनी कितीही भडक नृत्य केली तरी त्यांचे आयोजन कोण करतं? त्यांना पैसे कोण देतं? पुरुषच ना? ही ही नेते मंडळी जी एक दोन मतांसाठी स्त्रियांच्या शरीराचा वापर करतात, तेही सगळे रावणच, तेही अफजल खानच. त्यांचे कोथळे पहिले बाहेर काढले पाहिजेत.
आपण रावण दहन करतो का? तर त्यानं सीतामाईचं अपहरण करून जघन्य अपराध केला होता. पण त्याही पेक्षा जास्त भयानक रावण आपल्या समाजात या समोरच्या गर्दीत आहेत. अहो त्यांचं दहन कोण करणार? स्त्रियांच्या कपड्यांवर, उपकरणांवर आणि वागण्यांवर बंधनं घालण्यापेक्षा तुम्ही तुमच्या मुलांवर चांगले संस्कार का करत नाहीत? अरे वेडा तो नाही, तो खरा शहाणा आहे. कारण जिथं जिथं अन्याय झाला तिथं तिथं तो उभा राहिला. तुम्ही तुमच्या मुलावर इतके चांगले संस्कार करा की एखादी वाईट स्त्री सुद्धा त्याला विचलित करू शकणार नाही. मग बघू कसे होतात अत्याचार ते. अहो सगळेच पुरुष वाईट आहेत असं नाही, पण अन्याय तर स्त्रियांवरच होतो ना. अहो निसर्गानं तिला जसं बनवलंय त्याचा आदर करा.
आणि तूही मुली, आता घाबरू नकोस. शस्त्र हातात घेण्याची वेळ आली. तुला पूर्ण अधिकार आहे प्रेम करण्याचा, मैत्री करण्याचा, हवं तसं जगण्याचा. ईश्वराच्या इच्छेनेच तुलाही पुरुषांसारखाच जन्म मिळालाय. कमजोर राहू नकोस. मर्दानी खेळ शिक, हत्याराचे शिक्षण घे. कोणी चार हात तुझ्या इच्छेव्यतिरिक्त जवळ येता कामा नये. आता आम्ही येतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपणही आपल्या विभागात छत्रपती शासन लागू करा. त्यात पोलीस, वकील, सुशिक्षित तरुण तरुणी सामील व्हा. आणि समाजात जिथे अन्याय दिसेल तो बघत उभे राहू नका. तिथल्या तिथे विरोध करा, अन्याय थांबवा आणि त्याची सुरुवात या नराधमांचा चौरंग करूनच करा.
राजा भिकारी, राजा भिकारी, माझी टोपी घेतली राजा भिकारी. <laughs> महिलांना सगळे नियम लागू, आपली मात्र आळी मिळी गुपचिळी. जगाचा नियमच आहे, बळी तो कानपिळी कानपिळी. <laughs> सुंदर मुलींना मनोरुग्ण बनवी ही तरुण पिढी. सुंदर मुलींना मनोरुग्ण बनवी ही पुरुषांची नवी पिढी. <laughs> राजा भिकारी माझी टोपी घेतली राजा भिकारी. डम डम डमक डम डम डमक डम डम डमक डम डम डमक. <laughs> सादर झालेला जिवंत.